भारताची कुस्तीपटू विनेश फोगाट पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये फायनलच्या दिवशी अपात्र ठरली. स्पर्धेच्या पहिल्या दिवशी सलग तीन मॅचेस जिंकून ती फायनलला गेली. पण फायनलच्या दिवशी सकाळी कुस्तीपटूंचं वजन करण्यात आलं, ज्यात विनेश फोगाटचं वजन पन्नास किलोपेक्षा शंभर ग्रॅम अधिक भरलं आणि तिला स्पर्धेतूनच अपात्र करण्यात आलं. यामुळं तिचा फायनल खेळण्याचा चान्स गेलाच, पण नियमानुसार विनेशला सगळ्यात खालचं स्थान दिलं गेलं. त्यामुळं तिला कुठलंही पदक मिळालं नाही. हे सगळं घडल्यानंतर विनेशबाबत हळहळ व्यक्त करण्यात आली. ती मंगळवारी मॅचेस झाल्यानंतर रात्रभर ट्रेनिंग करत असल्याचे फोटोही माध्यमांमध्ये आले. हे सगळं सुरू असतानाच विनेशचं अपात्र ठरणं हे कारस्थान असल्याचे आरोप केले जाऊ लागले. विनेशच्या कुटुंबियांनी भारतीय कुस्ती फेडरेशनवर आरोप केले. विनेशनं भारतीय कुस्ती फेडरेशनचे माजी अध्यक्ष ब्रिजभूषण सिंग यांच्या विरोधात केलेल्या आरोपांमुळे तिच्या विरुद्ध कट रचला गेला असेही आरोप झाले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी यावरून अप्रत्यक्षपणे पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधला. तिनं जे आंदोलन केलं होतं ते आठवून आपल्या विरोधात लाट निर्माण होईल असं कुणाला वाटलं होतं का? यामागं काहीतरी षडयंत्र असू शकतं का? याचा विचार आपण केला पाहिजे असं जयंत पाटील म्हणाले. तर काही सोशल मीडिया अकाउंट्सवरून विनेश आपल्या नेहमीच्या वजनी गटातून का खेळली नाही, तिनं वजन वाढवण्याचा निष्काळजीपणा का केला असे आरोप होताना दिसतायत. या आरोपांच्या राड्यात विनेश फोगाट सोबत नेमकं काय घडलंय, वजनाचा आणि वजनी गटाचा संपूर्ण मुद्दा काय आहे, नेमकी चूक कुणाची होती, याबद्दल जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. विनेश फोगाटच्या अपात्रतेचं प्रकरण देशभर तापल्यानंतर केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय यांनी लोकसभेत या प्रकरणावर केंद्र सरकारची भूमिका मांडली. मांडवीय म्हणाले की या संदर्भात भारतीय ऑलिम्पिक संघानं आंतरराष्ट्रीय कुस्ती महासंघाकडे कठोर शब्दात निषेध व्यक्त केला आहे. भारतीय ऑलिम्पिक संघाच्या अध्यक्ष पी टी उषा ही पॅरिसमध्येच आहेत. पंतप्रधानांनी स्वतः त्यांच्याशी बोलून योग्य ती कारवाई करण्यासाठी सांगितलं आहे. भारत सरकारने विनेशला जे जे हवं होतं ती सगळी मदत दिली आहे. विनेशला खासगी सपोर्ट स्टाफ दिला. तिच्यासोबत हंगेरीचे प्रसिद्ध प्रशिक्षक होलेर अपोस आणि फिजिओ अश्विनी पाटील नेहमी असतात. स्ट्रेंथ अँड कंडिशनिंगसाठी कर्मचारी असतात. या कर्मचाऱ्यांसाठी विशेष आर्थिक तरतूदही करण्यात आली होती. पॅरिस ऑलिम्पिकसाठी विनेशच्या तयारीसाठी आणि सपोर्ट स्टाफसाठी सत्तर लाख पंचेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तर रुपयांची आर्थिक तरतूद करण्यात आली आहे असेही मांडवे यांनी सांगितलं. पण त्यांनी सरकारने विनेशच्या अपात्र ठरण्यानंतर नेमके काय प्रयत्न केले, वजन करण्यावेळी नेमकं काय घडलं याबद्दल भाष्य का केलं नाही अशी टीका मांडवीय यांच्यावर करण्यात आली. या सगळ्यात विनेशवर एक टीका होत आहे, ती म्हणजे विनेश नेहमीचा त्रेपन्न किलो वजनी गट सोडून पन्नास किलो वजनी गटात का खेळली?
याचा तिला वजन कमी करण्यात फटका बसला का? तर त्रेपन्न किलो हा विनेशचा ठरलेला वजनी गट. तिने याच वजनी गटातून खेळताना वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये दोन ब्रॉन्झ मेडल मिळवले आहेत. एशियन चॅम्पियनशिपमध्ये गोल्ड मेडल आणि तीन ब्रॉन्झ मेडल मिळवले आहेत. टोकियो ऑलिम्पिक्समध्येही विनेश त्रेपन्न किलो वजनी गटातच मैदानात उतरली होती. त्यानंतर ती यंदाच्या ऑलिम्पिक्ससाठीही त्रेपन्न किलो वजनी गटातच प्रयत्न करत होती. तिनं भारतातले कुस्तीचे ट्रायल्सही त्रेपन्न किलो वजनी गटातून दिले, पण त्यात सेमीफायनलमध्ये ती हरली. त्रेपन्न किलो वजनी गटात अंतिम पंघाल ऑलिम्पिकसाठी क्वालिफाय झाली, त्यामुळं विनेशचा हा डाव हुकला. मग तिनं वजन आणखी कमी करून पन्नास किलो वजनी गटात खेळायचं ठरवलं आणि त्या वजनी गटातून ऑलिम्पिक कोटा मिळवला. आता मूळ मुद्दा म्हणजे विनेशचं नॅचरल वजन हे सत्तावन्न ते अठ्ठावन्न किलो आहे. त्यात कमी करून ती त्रेपन्न किलो मध्ये खेळायची, पण आता तिनं त्यातही तीन किलो वजन कमी केलं आणि ऑलिम्पिक्समध्ये उतरली. यावरून अंतिम पंघाल पुढे गेली म्हणून विनेशनं पन्नास किलो मध्ये खेळायचा निर्णय घेतला अशी ही टीका होते. पण मुळात विनेशनं पन्नास किलो वजनी गटात Asian Games gold, Commonwealth gold आणि एशियन चॅम्पियनशिप सिल्वर सुद्धा जिंकला आहे. त्यामुळं ती या वजनी गटात याआधी खेळली आहे, पण ऑलिम्पिक्समध्ये या वजनी गटात खेळण्याचा हा तिचा पहिलाच अनुभव होता, ज्यात तिची संधी दुर्दैवानं वजनामुळे चुकली. आता महत्वाची गोष्ट म्हणजे विनेशचं वजन कमी करण्याची प्रक्रिया कशी पार पडली. तर विनेशने वेट कमी करण्यासाठी काय काय केलं याबद्दल मीडियात अनेक दावे प्रतिदावे केले जात आहेत, पण नेमकं घडलं काय? तर याबद्दल भारतीय टीमच्या सोबत असलेले डॉक्टर दिनशॉ पारडीवाला यांनी माहिती दिली आहे. डॉक्टर पारडीवाला म्हणाले, कुस्तीपटू त्यांच्या वजनापेक्षा कमी वजनाच्या गटात खेळत असतात. त्याचा कुस्तीपटूंना फायदा असा होतो की त्यांना कमी वजनाच्या खेळाडूंसोबत खेळता येतं, पण यासाठी शरीराच्या विरोधात जाऊन वजन कमी करावं लागतं. वजन कमी करण्यासाठी खेळाडू कंट्रोल्ड पद्धतीनं वॉटर इंटेक आणि फूड इंटेक घेतात. वजन कमी केल्यामुळे कमी वजनाच्या कॅटेगरीमध्ये खेळता येतं, पण त्यामुळे अशक्तपणा फार येतो, ज्याचा खेळावर परिणामही होऊ शकतो. यासाठी प्लेयर्स एकदा मॅचच्या दिवशी वजन करून झालं की पाणी पितात, हाय एनर्जी फूड खातात, पण तेही कंट्रोल्ड पद्धतीनं. त्याचप्रमाणे विनेशला कंट्रोल्ड पद्धतीनं अन्न आणि पाणी देण्यात आलं होतं, ज्यातून तिला दिवसभराच्या तीन मॅचेससाठी पुरेशी ऊर्जा मिळाली असती. पण आम्हाला असं दिसून आलं की तीन मॅचेस नंतर विनेशचं वजन नॉर्मल वजनापेक्षा जास्त वाढलं. त्यानंतर विनेशच्या कोचनी तिचं वजन कमी करण्याची प्रक्रिया सुरू केली. अगदी विनेशचे केसही कापण्यात आले, पण तरीही तिचं वजन नियंत्रणात येऊ शकलं नाही. विनेश अपात्र झाल्यावर तिला रुग्णालयात दाखल केलं. डिहायड्रेशन थांबवण्यासाठी तिला उपचार देण्यात आले, रक्ताच्या चाचण्याही केल्या. विनेश मेंटली आणि फिजिकली फिट असली तरी तिसऱ्या ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकू शकत नसल्यामुळे नाराज आहे असं डॉक्टर पारडीवाला यांनी सांगितलं.
पहिल्या दिवशीच्या तिन्ही मॅचेस झाल्यानंतर विनेशचं वजन तब्बल दोन किलोनं जास्त असल्याचं सांगितलं जात आहे. ते कमी करण्यासाठी विनेशनं रात्रभर प्रयत्न केले. जॉगिंग, सायकलिंग, दोरीच्या उड्या सगळं ट्राय केलं. अगदी तिचे केसही कापण्यात आले, पण फटका बसला तो शंभर ग्रॅमचा. पण या सगळ्यात एक प्रश्न पुढे आला, तो म्हणजे कंट्रोल्ड खाणं असताना तिचं वजन दोन किलोनं कसं काय वाढलं? हे पैलवानांमध्ये कॉमन असतं का? तर याबद्दल BolBhiduनं ज्येष्ठ कुस्ती प्रशिक्षक काका पवार यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पैलवान स्पर्धेआधी वजन कमी करण्यावर भर देत असतात. वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी अनेकदा उपाशी राहतात, पाणी पित नाहीत. बराच वेळ उपाशी राहिल्यानंतर थोडं जरी खाल्लं तर वजन अचानक वाढू शकतं. सकाळी वजन करून झाल्यावर खेळाडू एनर्जी फूड खातात. दिवसभर मॅचेस असल्यानं दमायला होतं, त्यामुळं शरीराची गरज म्हणूनही पाणीही पिलं जातं. या सगळ्यात वजन वाढण्याची शक्यता असते. विनेशनं मॅच झाल्या झाल्या वजन कमी करायच्या मागे लागायला हवं होतं. स्टीम बाथ, सोना बाथ घेऊन वजन कमी करता आलं असतं. तसे प्रयत्नही अर्थातच झाले असतील, पण प्रयत्न कुठेतरी कमी पडले, कारण फक्त शंभर ग्रॅमचाच फरक होता. स्पर्धेसाठी जेव्हा खेळाडू वजन कमी जास्त करत असतात त्याचाही परिणाम शरीरावर होतो, त्यामुळं अचानक वजन वाढू शकतं. काही माध्यमांमध्ये असलेल्या दाव्यांनुसार तीन मॅचेस झाल्यानंतर विनेशला एनर्जीसाठी फूड देण्यात आलं, त्यामुळे तिचं वजन दीड किलो वाढेल असा अंदाज होता, पण त्यातून तिचं वजन अडीच किलो वाढलं असा दावा करण्यात येतोय. हा सगळा प्रकार रिबाउंड वेटमुळे घडला असंही सांगण्यात येतंय. आता रिबाउंड वेटमध्ये एखाद्या खेळाडूनं बराच वेळ काही खाल्लं नसेल आणि अचानक त्यांनी फूड इंटेक केला तर त्याचं वजन तुलनेनं वेगानं वाढण्याची शक्यता असते. त्याचाच फटका आता विनेशला बसला का अशीही शक्यता वर्तवली जाते. पण विनेश सोबत हे घडल्यानंतर यात नेमका दोष कुणाचा आहे असा प्रश्नही विचारला जातोय. तर वजन कमी करणं, वाढवणं, कंट्रोलमध्ये आणणं याची सगळी जबाबदारी खेळाडू आणि सपोर्ट स्टाफवर असते. ऑलिम्पिकच्या नियमांनुसार एक ग्रॅम वजन सुद्धा जास्त असून चालत नाही. त्यातही मॅचेसच्या दुसऱ्या दिवशी वजन करण्याचा काळ हा पंधरा मिनिट असतो. या पंधरा मिनिटांसाठी वजन मेंटेन करायचं असतं. पण वजन करताना एखादा खेळाडू कितीही वेळा वजन काट्यावर चढ उतार करू शकतो. विनेशला वजन करण्यासाठी वेळ वाढवून मिळावा अशी मागणी का केली नाही असा सवाल सध्या केला जातोय. पण यासाठी खेळाडूंना वेळ वाढवून मिळतो का याबद्दल रूल बुक्समध्ये काहीच नोंद नाहीये. ठराविक वेळेत वजन करावं लागतं आणि तेवढ्या वेळेत वजन मेंटेन करावं लागतं. आता आणखी एक टीका करण्यात येत आहे ती म्हणजे जर विनेशचं वजन रात्री जास्त भरत होतं तर मेडिकल रिझन्समुळे बॅकआउट का केलं नाही? तसं केलं असतं तर विनेशला सिल्वर मेडल मिळालं असतं की. पण या टीकेत किंवा आरोपांमध्ये तथ्य आहे का? तर रूलबुक्समध्ये आर्टिकल अकरा नुसार एक क्लॉज असा आहे की प्लेयरला पहिल्या दिवशी दुखापत झाली असेल तर तो प्लेयर दुसऱ्या दिवशी वजन करण्यासाठी अनुपस्थित राहू शकतो.
पण यात आर्टिकल फिफ्टी सिक्सचा अपवादही आहे, ज्यानुसार जर एखाद्या खेळाडूला पहिल्या दिवशीच्या स्पर्धेनंतर किंवा सामन्याच्या व्यतिरिक्त दुखापत झाली तरी त्याला दुसऱ्या दिवशी वजन करण्यासाठी हजर राहावं लागतं आणि जर वजन केलं नाही तर डिस्क्वालिफाय केलं जाऊ शकतं. म्हणजेच पहिल्या दिवशी मॅचेस पूर्ण झाल्यानंतर विनेश फोगाटचं वजन जास्त भरलं, ते दुसऱ्या दिवशी वजन करण्याच्या वेळी कंट्रोलमध्ये आलं नाही, याचा फटका तिला बसला. विनेशनं पन्नास किलो वजनी गटात खेळत हिंमत आणि जिगर दोन्ही दाखवलं. तिनं या वजनी गटात तिच्यापेक्षा जास्त अनुभव असलेल्या प्लेयर्सला मात दिली. पण पहिल्या दिवशी वजन झालं तेव्हा वजनात असलेल्या विनेशचं दोन किलो वजन नेमकं कशामुळे वाढलं, तिचे आणि टीमचे प्रयत्न कशामुळे कमी पडले आणि वजन करताना नेमकं काय घडलं याची उत्तरं कदाचित विनेश आणि सपोर्ट स्टाफच देऊ शकतील. भारतीय कुस्ती फेडरेशनचे अध्यक्ष संजय सिंह यांनी मात्र सपोर्ट स्टाफची चूक असल्याचा आरोप केलाय. पण या सगळ्या गोंधळात विनेशनं कष्टानं गाठलेली उंची, तिची झेप काही अंतर कमी पडले, तिचं गोल्ड जिंकायचं स्वप्न उकलं तेही फक्त काही ग्रॅम्सनं.